मस्त असा भाजलेला कणीस, त्याच्यावर लिंबू, मीठ आणि चटणी. सुटलं ना तोंडाला पाणी. पावसाळा म्हटलं की संध्याकाळची छोटीशी भूक आणि ती जर अशी चटपटीत असली की मग काय सांगायलाच नको. पावसाळा म्हटलं की जागोजागी रस्त्यावरती अशा कणीसच्या गाड्या उभ्या असतात. कणसाचा असा मस्त थर लावलेला असतो, बाजूला अशा भट्टी असतात त्यांच्या, मस्त तो धुराचा फ्लेवर आणि त्याच्यावर भाजलेला हा कणीस. मस्त असा लिंबू मीठ मसाला लावलेला कणीस आपण खातोच, पण तोच कणीस आपण घरी कसा बनवायचा ते मी आज दाखवणार आहे. मस्त असा भाजलेला कणीस आणि त्याच्यावर लिंबू, मीठ आणि घरच्या मसाल्यांचा स्वाद आणायचा आहे. इथे कणीस मी सोलून घेतलेला आहे पूर्णपणे. कणीसच्या वरती जे सोनेरी धागे असतात ते सगळे काढून घेतले. त्या पद्धतीने दुसराही कणीस मी सोलून घेणार आहे. पावसाळा म्हटलं की काहीतरी चटपटीत खायची लहर येते. बाहेर पाऊस आणि संध्याकाळी असं काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं. अशा वेळेला असं कणीस भाजून जरी घरी मुलांना दिला तर खूप आनंदी होतील मुलेही. आणि कसं घरच्या घरीच हो, कुठे जायचं टेन्शन नाही. एवढा बाहेर धोधो पाऊस पडतोय, कधीतरी बाहेर गेलं तर ठीक आहे, पण असं जर घरी होत असेल चटपटीत तर कशाला बाहेरचं खायला हवं. आता हे आपल्याला गॅसवर भाजायचं आहे आणि आता कुठे चुली राहिले त्यामुळे विस्तू असेल घरी. जर तुमच्याकडे चूल आहे तर चुलीमध्ये तुम्ही भाजू शकता किंवा बिडाचा तवा घ्यायचा, त्या चुलीवर मधला पूर्णपणे विस्तू घ्यायचा आणि त्या विस्तूवरही तुम्ही भाजू शकता, म्हणजेच निखाऱ्यावर तुम्ही भाजू शकता. तर गॅसवर पण आपल्याला डायरेक्ट नाही भाजायचं आहे, ही आपण जाळी ठेवणार आहोत आणि त्या जाळीवर भाजला तरी काहीही हरकत नाही, म्हणजेच याचा काही परिणाम होणार नाही मला असं वाटतं. बरोबर आहे ना? तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा याबद्दल. तर ठीक आहे, आता जाळी ठेवली आहे आपण गॅसवर आणि त्याच्यावर मस्त असा सगळा कणीस भाजून घ्यायचा आहे सगळीकडून. मस्त कवळा रसदार कणीस आहे, बघू शकता मस्त मोत्यासारखा आहे. आणि कवळा असल्यामुळे कणीस भाजायला जास्त वेळ नाही लागत, मस्त असं दोन मिनिटांमध्येच भाजून होतो. जसा कणीस तुम्हाला भाजलेला आवडतो जास्त कमी तसा तुम्ही भाजून घेऊ शकता. कणीस म्हणजेच मका, याचे भरपूर रेसिपीज आहेत, तुम्हाला जर पाहिजे असतील तर मी सगळ्या शेअर करेन. आणि पावसाळा म्हटलं की रोज काहीतरी वेगवेगळं खायची इच्छा होतेच. तर मंडळी, हा मस्त असा शेकलेला म्हणजेच भाजलेला कणीस, त्याच्यावर लिंबू मीठ मसाला, याला तुम्ही काय म्हणता ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण बरेच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने हे ओळखलं जातो. आम्ही तर भाजलेला कणीसच असं बोलतो, पण काही ठिकाणी भुट्टा असं बोलतात. म्हणून विचारलं तुमच्याकडे काही वेगळं नाव आहे का, नक्की मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने मस्त असा खरपूस आपण दोन्हीही कणीस भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याला मीठ मसाले लावायचे आहेत. आता हा सीक्रेट मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा. यात मीठ आहे पण थोडंसं मीठ अजून घेतलं आणि सगळं मिक्स केलं. अर्धा लिंबू कट करून घेतला आणि यामध्ये मस्त असं घोळून घेतलेला आहे. आणि यामध्ये मसाला घोळूनच आपल्याला कणीसला व्यवस्थित लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी. लिंबू, मीठ आणि मसाला तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता.
मला तर भरपूर त्याला लिंबू मीठ मसाला लावलेला आवडतो. पूर्णपणे कणीसला लिंबू मीठ मसाला लावताना लिंबू जेव्हा चोळतो तेव्हा लिंबू त्यामध्ये पिळायचाही आहे हळूवार, म्हणजे मसाला आतपर्यंत लिंबूच्या रसाने जातो, कणीस मस्त चवीला लागतो. तर तुम्ही याला तुमच्या आवडीप्रमाणे मसाले लावू शकता बरं का. चाट मसाला किंवा मिरची पावडर वापरत असाल तर जिरा पावडर नक्कीच घाला, पण एकदा कांदा लसूण मसाल्याबरोबर एकदा कणीस असा भाजून खा, एक नंबर कॉम्बिनेशन आहे. मस्त चटकदार कणीस गरमागरम असं कणीस पाहिल्यावर मस्त तोंडाला पाणी सुटतं. तर या पद्धतीने एकदा नक्की करून खा. कणीस खाताना मात्र लिंबू मीठ मसाल्याची प्लेट आपल्यासोबतच ठेवा. जर तुम्हाला आवडतच असेल तर अजून मीठ मसाले लावून तुम्ही खाऊ शकता. मस्त चमचमीत चटपटीत आणि चटकदार आपली रेसिपी तयार आहे पावसातून खायला. त्याचबरोबर कोल्हापुरी चटणी आहे म्हणजे झणझणीतही आहे बरं का. तर मंडळी, यंदाच्या पावसात ही रेसिपी झालीच पाहिजे, नक्की करा आणि खा. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल आणि घरच्या घरीच हो. चला तर मग करा एक लाईक आणि सबस्क्राईब. चला तर बाय, धन्यवाद.